शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती धर्माची लोक एकत्र केली आणि मग स्वराज्य निर्माण केलं फक्त मराठींचे जेवण आहे अठरा पगड जाती धर्मातली लोक होती सगळी कालामध्ये सर्वात प्रगत हत्यार लढाईचं प्रगत हत्यार काय असल तोपखाना तलवार जवळ जाऊन बोकास्ता येतो तोपखाना तोपखाना त्या तोपखाण्याचा प्रमुख कोण होता माहिती का एक मुसलमान होता त्याचं नाव होतं इब्राहिम खान नऊ दलाचा प्रमुख दर्या सारंग दौलत खान एक वकील होता काजी हैदर त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याला अडकले सगळी माणसं पुढे पाठवून दिली छत्रपती शिवाजी महाराजांनी दोनच माग माणसं थांबली होती दोनच त्यात एक होता हिरोजी फर्जन आणि दुसरा एक मुस्लिम होता त्याचं नाव होतं मदारी बेहतर किती मुस्लिमांच्या लो, लोक लोकांच्या छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रेम होतं कधीच माझ्या राजांनी जातीपातीचं राजकारण केलं नाही जातपात मांडलीच नाही सर्व जातीच्या लोकांच्यावरती मनापासून प्रेम करत होता माझा राजा त्यामुळं बाळासाहेबांना अधिकार नाही जातीपातीचा बोलण्याचा पण मी तुम्हाला सांगतो धर्माचा विषय निघलाय म्हणून आपल्या गावात मस्जिद आहे का नाही मध्ये असेल आजूबाजूला सगळे असेल फक्त हां माळशिरसला माळशिरस जवळ आहे हेलो हेलो ये तो शिक्षित लोक आहेत शिकलेले लोक आहेत सरकारी नोकरीवरती आहेत क्लास विकारी ती मुस्लिमांचा गुणधर्म घेण्यासारखा आहे का चांगला गुण आत्मसात करायचा द्या बारक फोराचा जरी जा चांगला गुण असला ना मोठ्याने म्हणायचं नाही माझं लय वाढलं वय वाढलंय तुला अजून अक्कल नाही त्याचा चांगला गुण असला तर तू स्वीकारायचा मुस्लिमांच्यात किती शिकलेला माणूस असू द्या किती शिकलेला सुशिक्षित द्या त्यांच्या प्रत्येक मुस्लिमांना त्यांच्या अल्लाचं अस्तित्व शंभर टक्के मान्य आहे शंभर टक्के प्रत्येक ख्रिश्चनांचा ख्रिश्चनांना त्यांच्या येशूचा अस्तित्व पूर्ण शंभर टक्के मान्य पण आपल्या हिंदूंच्या मूर्खावला थोडा सुशिक्षित झाल्या त्यातल्या पन्नास टक्के हिंदूंना हिंदू देवदार धर्माच्या अस्तित्वाचं मान्य नाही देव दहत आहे का नाही हे सर्चिंग चालू आहे कोण आपली लोक मुस्लिमांच्या मस्जिद वरती जातो मस्जिद वरती एक हिंदी चित्रपटातलं गाणं वाजलेलं ऐकलंय का एक हिंदी चित्रपटातलं ऐकू शकत नाही ख्रिश्चनांच्या चर्चमध्ये जा एक हिंदी चित्रपटातलं गाणं ऐकू शकत नाही ऐकणार पण नाही त्यांचा धर्म त्यांना प्रिय आहे आणि आपल्या मूर्खावला दी आपल्या मूर्खावला दी हिंदी चित्रपटातलं गाणं वाजल्याशिवाय माझ्या शिवछत्रपतींची जयंती साजरी होत नाही आणि हिंदी चित्रपटातलं गाणं वाजल्याशिवाय माझ्या गणपती बाप्पाची मिरवणूक निघत नाही कोण धर्म संपवतोय कुणापासून धर्माला धोका आहे आपल्यापासून धोका आहे बाळांनो कीर्तन कळत असलं तर थांबा अजून मोठं झालं कीर्तन तुम्ही आहे हे बरा अजून मागं बघतोय <laughs> बोलणार यांनी बिंबीच्या ते आतापासून बॉम्ब आलतो तुमच्या काय म्हणजे त्यांनी माघारी उलट त्यांनी शिवी द्यावा त्यांना संस्कार नसलं तर काही दिल ना एखाद्या फिरून शिव तोला काय येणं दे तुम्ही नका मी तुम्ही उद्योग वाढू नका एखादा अवसानात नसलं तर करेल ना कार्यक्रम ती आपल्या धर्माला आपण संपवतोय लक्षात असू द्या जाग झालं पाहिजे सर्वांनी जाग झालं पाहिजे मुस्लिम धर्मातलं बाळक पाच वर्षाचं बाळग्या पाच वर्षाचं त्याचा ठरलेला ड्रेस आहे टोपी घालतोय त्याच्या आबूच्या बोटाला धरतंय आणि नमाज पठण करायला जातंय नमाज पठ आपली वीस वीस वर्षाची कार्टी झाली वीस वीस वर्षाची अजून त्यांना गीता माहीत नाही पसायदान पाठ नसाव काय आपण धर्म जपतोय काय जपतोय धर्म मुस्लिम धर्माचा ठरलेला पोशाख आहे त्याची दाढी मिशी कमी गोल टोपी वीस वर्षाचा पोरग असू द्या त्याला म्हणावर एवढा एक दिसतोय तो टोपी झाका घातलाय तो काय सांगेल माहिती का पहिल्यांदा माझा धर्म मला महत्वाचा आहे धर्म आणि मग मी कसा दिसतो ह्या त्यांचा आदर्श व्हायच आपलं कार्ट महिन्याला कट बा महिन्याला दाढी एका महिन्यात ती हिंदू दिसतंय दुसऱ्या महिन्यात मुस्लिम दिसतंय तिसऱ्या महिन्यात कोणाचं तीच कळाला हसू नका धर्म जपण्याची जबाबदारी आपल्यावर हे जाऊन आता गेली यांची आपण पोरांनी जागा झालं पाहिजे लक्षात असू द्या हे म्हणता दमत देतो सगळ्यांना पण काळाची गरज आहे लक्षात असून द्या काळाची गरज का आपल्याला स्वतंत्र करण्यासाठी किंवा आज आमच्या माय मावल्याच्या कपाळावरती कुंकू दिसण्यासाठी अंगणात तुळस दिसण्यासाठी मंदिरावरती कळत दिसण्यासाठी जीवन जीवन खर्च कधी स्वतःसाठी आनंदाचा क्षण जगले नाहीत जाग झालं पाहिजे लक्षात असू द्या तीन आपल्यावर अंमल करत होत्या तीन शाह्या तीन शाह्या आपल्या अंमल करत होत्या आपल्या राज्यावरती त्या दिल्लीची मोगलशाही नगरची निजामशाही विजापूरची आदिलशाही आणि तीन शाहे पुण्याचे जेव्हा राज्य करत होते माहिती का फक्त मराठ्यांच्या फक्त मराठ्यांचे जेव्हा राज्य करत होत्या मराठ्या तिन्ही शाह्यामध्ये कामाला होते नोकरीला होते सरदारकी करत होते वतनदार होते आणि लढाई झाली की एकमेकावर तुटून पाडायचे आणि मराठ्यांच्या जेव्हा विजयश्री खेचून आणायचे प्रामाणिकपणे चाकरी करायचे आणि त्याच्या बदल्यात त्याच्या बदल्यात ते काय द्यायची माहिती नका भाऊ दादा बाळाकडं बघूच नका त्याच्याकडे ते ती लहान आहे त्याला काय कळत नाही